Satara मध्ये उदयनराजेंच्या दहीहंडीत शिवेंद्र राजेंच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या. शुक्रवारी रात्री उदयनराजेंच्या छत्रपती दहीहंडीचा कार्यक्रम तालीम संघाच्या मैदानावर आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी शिवेंद्र राजे समर्थकांनी एकच राजे बाबा राजे अशा घोषणा दिल्या. काही दिवसांपूर्वी शिवेंद्र राजेंच्या दहीहंडी कार्यक्रमात उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांनी उदयनराजेंच्या नावाच्या घोषणा दिल्या होत्या. त्याला शिवेंद्र राजे समर्थकांनी जशास तसं उत्तर दिल्याची चर्चा आता रंगली आहे. एकच राजे बाबा राजेच्या घोषणा देण्यात आल्या शिवेंद्र राजेंच्या समर्थकांकडून. दहीहंडी उदयनराजेंची आणि घोषणा शिवेंद्र राजेंच्या असं चित्र Satara मध्ये शुक्रवारी रात्री पाहायला मिळालं. काही दिवसांपूर्वीच म्हणजे 3 सप्टेंबरला शिवेंद्र राजेंच्या दहीहंडीमध्ये उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिलेल्या होत्या. तर आता कालच्या 7 सप्टेंबरच्या कार्यक्रमात जो उदयनराजेंचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये शिवेंद्र राजेंच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे या दोन्ही गटांमध्ये एक प्रकारे घोषणा युद्ध रंगल्याचं चित्र गेल्या काही दिवसांपासून दिसत आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी तुषार तपासे. तुषार, एक प्रकारे घोषणांची परतफेड केल्याची चर्चा सध्या रंगतीये. काय नेमकं घडलंय Satara त?
अमोल, आपल्याला माहिती आहे की आमदार शिवेंद्रराजे असतील आणि उदयनराजे या दोघांमध्ये नगरपालिका निवडणूक जी झाली होती आता मधल्या काळात, त्याच्यापासून दोघांमध्ये एक वादाचा विषय निर्माण झालेला आहे. दोघं एकमेकांशी बोलत नाहीयेत. आधी 10 वर्ष दोघांमध्ये मनोमिलन होतं, नगरपालिका एकत्र चालवत होती. मात्र गेल्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या दोघं एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते. त्यानंतर हे वाद आता अशाच पद्धतीने वाढत चाललेले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी छत्रपती राजवाड्यावर त्या ठिकाणी
तुषार यांचा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीये. शिवेंद्र राजेंच्या समर्थकांकडून जशास तसं उत्तर देण्यात आल्याचं समजतं आहे. याविषयी आपण अधिक माहिती घेतो आहोत आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, आमचा आवाज व्यवस्थित येतोय का? आपलं उत्तर पूर्ण करा.
उदयनराजेंच्या जी काल दहीहंडी घेण्यात आली होती त्याच्यामध्ये शिवेंद्रराजेंच्या कार्यकर्त्यांनी बाबाराजेंच्या नावाने घोषणा दिल्या, म्हणजे शिवेंद्रराजेंच्या बाजूने घोषणा दिल्या. कारण उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांनी काही दिवसापूर्वी शिवेंद्रराजेंच्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये उदयनराजेंच्या नावाने घोषणा दिल्या होत्या. एकंदरीत या दोघांमधल्या कार्यकर्त्यांमध्ये वाद अनेक दिवसांपासून आहे. मनोमिलन जे होतं या दोघांमध्ये खासदार
निश्चितपणे तुषार यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र Satara मध्ये सध्या हे घोषणायुद्ध रंगल्याचं आपल्याला दिसतं आहे. शिवेंद्र राजे समर्थकांकडून जशास तसं उत्तर या आधीच्या कार्यक्रमामध्ये शिवेंद्र राजेंच्या कार्यक्रमामध्ये ज्या प्रकारे उदयनराजेंच्या नावाच्या घोषणा देण्यात आलेल्या होत्या त्याचीच एक प्रकारे परतफेड कालच्या कार्यक्रमात केली अशी चर्चा सध्या Satara त सुरू आहे.